देखाव्यांची परंपरा अखंडित ठेवून यावर्षी सादर करीत आहोत भक्ती भावनेनं उथंबलेला प्रसंग, संत तुकाराम महाराजांचे सदेह वैकुंठगमन, सदेह वैकुंठगमन. आवडे जगतपित्या पालन करत्या वैकुंठनाथाचं श्रीहरी विठ्ठलाचं मला बोलावणं आलं आहे.
झाले. कालपासून तुम्ही हेच म्हणताया, वैकुंठाला जाणार वैकुंठाला जाणार. कुठं बी जा, पर सांच्याला येळेवर घरी परत या बरं.
तू येशील माझ्या बरोबर वैकुंठाला, पांडुरंगाच्या भेटीला?
नग, मला तुमचा पांडुरंग बी नग, वैकुंठ बी नग.
सांसारिक मोहमाया सुटत नाही ना तुझी?
अखिल मानव जातीच्या कल्याणासाठी आपले अभंग मार्गदर्शक आहेत. वैकुंठाला जाऊ नका महाराज. महाराज, आम्हाला क्षमा करा, पण आम्हा सर्वांना सोडून वैकुंठाला जाऊ नका महाराज. वैकुंठाला जाऊ नका.
आम्हाला सोडून वैकुंठाला जाऊ नका महाराज.
आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा राम राम गावा, आमचा राम राम गावा. आम्ही जातो आमुच्या गावा, आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा राम राम गावा, आमचा राम राम गावा.
माझ्या सोयऱ्यांनो, आता इथंच थांबा. मला न्यायला प्रत्यक्ष वैकुंठनाथ आलेले आहेत. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. तुमची आमची हेची भेटी येथून या जन्मतरी. आता असो द्यावी दया, तुमच्या लागत असे पाया. येता निजधामा कोणी, विठ्ठल विठ्ठल बोला वाणी. रामकृष्ण मुखी बोला, तुका जातो वैकुंठाला.
रामकृष्ण मुखी बोला, रामकृष्ण मुखी बोला, रामकृष्ण मुखी बोला, रामकृष्ण मुखी
रामेश्वर चौक तरुण मंडळ ट्रस्ट, अध्यक्ष माननीय सुरेश जैन, मूर्तिकार सुहास बगाडे, प्रवीण बगाडे, उल्हासनगर. मंडप आकाश कलाटकर, देखावा ऑडिओ निर्मिती राहुल भालेराव, ध्वनी आणि प्रकाश व्यवस्था श्री निलेश इंदलकर. धन्यवाद.